अनेक वर्षापासून पाटणादेवी येथे जो भास्कराचार्यांनी शून्याचा शोध लावला, येथे कुठल्याही प्रकारची काहीच प्रगती झालेली नाही आणि त्यामुळे जे इथे व्हायला पाहिजे होतं, या पाटणादेवीचं नाव पूर्ण जगामध्ये कोरलं गेलं पाहिजे होतं, ते असं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही आणि त्यामुळे आमचं जो पाटणादेवी परिसर आहे हा दुर्लक्षित झालेला आहे. आणि इथे हा जो शून्याचा शोध म्हणजे हा सगळ्यांना गणितामध्ये शून्याशिवाय काही येऊ शकत नाही आणि त्याच भास्कराचार्यांच्या जन्मभूमी कर्मभूमीमध्ये कुठल्याही प्रकारचं नाव कुठे दिसत नाही, कोणाला माहिती नाही आणि हे नाव जगाच्या पटलावर कुठेतरी कोरलं गेलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे अशी आमची सर्व इच्छा आहे गावकऱ्यांची, पाटणा परिसराची, आणि हे करावं बा अशी आमची सगळ्यांना विनंती आहे. आणि जगाच्या नकाशावर पाटणादेवीचं नाव कोरलं गेलं पाहिजे एवढी आमची सगळ्यांकडून अपेक्षा आहे. आणि ही जी आजपर्यंत राहिलेली शोकांतिका आहे की इथे कुठलाच प्रगती झालेली नाही आहे, ही प्रगती व्हावी आणि भास्कराचार्यांचं नाव पूर्ण जगामध्ये व्हावं अशी आमच्या पाटणा परिसरातील सगळं ग्रामस्थांची आणि नागरिकांची इच्छा आहे. डेव्हलपमेंट चांगली झाली तर येणाऱ्या काळात विद्यार्थी महाराष्ट्र स्थानिक बाहेरचे त्यांची जर काही काल्पनिक वृत्ती असेल, त्यांना जर त्यांच्या मनामध्ये सुद्धा काही नवीन संशोधन करण्याचं त्यांच्यामध्ये जर जिद्द असेल तर ते भास्कराचार्यांचं अनुकरण करून कुठल्या तरी पद्धतीने नवीन अजून संशोधन होऊ शकतं. कारण हा जो परिसर आहे इथे जर माणूस फिरला तर लोकांना नवीन नवीन आयडिया येतात, नवीन नवीन शोध करायची तिथे इच्छा जागृत होऊ शकते. जसं भास्कराचार्यांनी केलं, खगोलशास्त्राचं इथे फार मोठा अभ्यास करता येऊ शकतो आणि जसं भास्कराचार्यांनी शून्याचं लावलं तसं अजून नवीन नवीन शोध लागू शकतात, तर ते इथे व्हावे यासाठी आमचं राजकीयांना विनंती आहे आणि त्यांनी करावं. गणित नगरी उभारण्यासाठी मंगेश दादांनी लक्ष देऊन गणित नगरी उभारावी, भास्कराचार्यांचं नाव पूर्ण जगामध्ये याची नोंद होईल असं काहीतरी येथे करावं आणि आमच्या गावकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात अशी आमची इच्छा आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मंगेश दादा जे बोलतात ते करतातच आणि जे बोलत नाही ते सुद्धा करतात, त्यामुळे ते करतील अशी आमची अपेक्षा आहे आणि करतीलच 100%.